महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्या ट्रॅक्टर्स, शेतकऱ्यांचा खरा साथीदार फक्त पॉवर ट्रॅक सूर्या ट्रॅक्टर्स. कळवण आणि कनाशी येथील सूर्या ट्रॅक्टर्स शोरूमला आजच भेट द्या. महात्मा फुले विद्यालयात संविधान सन्मान सप्ताह उत्साहात साजरा. सिंदेवाहीतील महात्मा फुले विद्यालयात वीस ते सव्वीस नोव्हेंबर दरम्यान संविधान सन्मान सप्ताह जल्लोषात साजरा करण्यात आला. मुख्याध्यापक दिनकर उईके यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांच्या संविधान ज्ञानात भर घालण्यासाठी विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. या सप्ताहात वस्तुनिष्ठ परीक्षा, चित्रकला, पोस्टर स्पर्धा, वादविवाद, प्रश्नमंजुषा, संविधान गीत, हस्तकला स्पर्धा, मानवी साखळी, संविधान सेल्फी पॉइंट तसेच नारेयुक्त रॅलीचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ शिक्षक रमेश बोरकर तर प्रमुख अतिथी म्हणून प्राध्यापक चंद्रमणी घोनमोडे आणि शिक्षिका वर्षा घुगुसकर उपस्थित होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. अतिथींनी विद्यार्थ्यांना संविधानाचे महत्त्व, अधिकार, कर्तव्याची जाण आणि संविधान वाचनाची गरज याविषयी मार्गदर्शन केले. विविध स्पर्धामध्ये चमकलेल्या विद्यार्थ्यांना बक्षिसे देऊन गौरविण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विलास टेंभुर्णे यांनी तर आभार प्रदर्शन अमर डोंगरे यांनी केले. कार्यक्रमाला शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. जिल्हा प्रतिनिधी अमान कुरेशी, महाराष्ट्र क्रांती न्यूज, चंद्रपूर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.